गुड मॉर्निंग सगळ्यांना. हा निरा भीमाचा संगम, निरा नरसिंहपूर. आम्ही निघालतो तुळजापूरला सकाळी सकाळी. इतकं सुंदर पाऊस पडल्यामुळं झाडाची हिरवीगार आणि फुलं इतकी टवटवीत मस्त दिसत होती, पिवळी आणि केशरी. झाडं स्वच्छ पावसानं धुवून निघालती ना, त्यामुळं फुलांचा रंग अजून उठून दिसत होता. इतकी छान होती ना फुलं, मस्तच होती. सगळ्या रोडवरून कडेने मस्त अशी फुलं झाडं लावलेली आहेत. आणि तुळजापूरमध्ये पोहोचलो. हा शिवाजी महाराजांचा पुतळा. नंतर गाडीतनं उतरून आम्ही ट्रॅफिक जाम झालं तो मंदिराकडे निघालो पायी चालत. गाडी लांब लावली होती, पंधरा वीस मिनटं चालत गेलो मग मंदिरापर्यंत तुळजाभवानीच्या. तिकीट काढून दर्शन घेतलं. गर्दी खूप होती. इतकी जी घाण आहे ना मंदिराच्या परिसरात, जसं थुंकलेलं हे हे बघा इथं इतकं घाण होतं. मी तिचं शूटिंग नाही काढलं, खूप घाण होती. असं ते पान, अजून गुटखा, मावा काय खातलेलं लाल लाल असं सगळं तिथं होतं. आणि मग नंतर तिकीट काढून झाल्यानंतर मंदिरात पोचलो. तिकीट काढून अर्ध्या तासात दर्शन झालं. प्रसाद घेतला, आरती केली देवीची. बाहेर आलो, अक्कलकोटला गेलो. मग अक्कलकोटचं तिथं बी खूप गर्दी, इतकी म्हणजे बोलायचं काही कामच नाही, इतकी गर्दी. तिथं बी पटकीना कसं तरी दर्शन झालं. पाच दहा मिनिट थांबलो. सगळीकडे गर्दी, तुळजापूरला गर्दी, अक्कलकोटला गर्दी. शांत असं दर्शनच नाही कुठं. स्वामी महाराजांच्या इथं जरा बसलो. मग हा फोटो मला खूप आवडतो स्वामींचा, रुद्राक्षापासून केलेला तयार, मस्तच खरं. सगळी माणसं इथं उभं राहून फोटो काढतात. कोण होतं बाई, काय गायक होता का काय माहिती, गाणं म्हणत होतं मग देवीच. स्वामी महाराजांची उंच अशी मूर्ती आशीर्वाद देताना. नंतर निघालो आम्ही सोलापूरवरनं, अक्कलकोटवरून सोलापूरला सिद्धेश्वराच्या दर्शनाला. हे सिद्धेश्वराचं मंदिर आहे खूप मोठं, तुम्हाला माहीतच आहे. गड्ड्याची यात्रा खूप मोठी भरते आणि ह्या मंदिराच्या मंदिराच्या भोवती खूप मोठं असं तळ आहे.
तग विमान वर तक तक शीतल विमान केवढं.
इतकं सुंदर आहे ना बोटिंग करायला आहे, त्याच्यात बदके खूप होती. परिसर खूप छान आहे सिद्धेश्वराचा.
इथं तेवढं शांत दर्शन झालं बाई सिद्धेश्वराचं. गर्दी होती पण पटांगण असल्यामुळं पटपट पटपट दर्शन घेऊन होत होतं. सोय पण छान आहे इथं सिद्धेश्वराची. चप्पल ही ठेवायची ही. सगळीकडे बदकं होती. आमच्या सानूचं एक चालतं, मला बदक दाखव. पाणी खूप खोल आहे. ही तटबंदी आहे मंदिराची, दगडी तटबंदी. आतमध्ये आलो मंदिरात. खूप मोठं आहे, बांधकाम चालू आहे आज मंदिराचं. हा सभा मंडप आहे आणि ते मंदिर आहे मुख्य मंदिर सिद्धेश्वराचं. आतमध्ये जाऊन देत नाहीत ना फोटो काढून, त्यामुळे नको म्हटलं, बाहेरूनच काढलं. मग मुलं ते बसलो सगळे, खूप जण बसले. खूप मोठं मंदिर आहे. दर्शन घेत होतो कोण, बसलो आम्ही मंदिरात. सानूला त्या तळ्यात जायचं होतं पाय सोडून बसायला, मग तिला नेलं जरा वेळ. बोटिंग पण चालू होतं, तिला पकडूनच बसली होती मी.
असं असं पाय हात टाकू का?
आम्ही आलमट्टीचं धरण बघायला गेल्यावर असंच पायऱ्यावरून मी घसरून पडली होती. शेवाळ होतं, माझं लक्षच नव्हतं, जोरात पडले होते मी. तसं सानू पडेल म्हणून शेवळ होतच पायऱ्यांवर, म्हणून मी तिला पकडूनच बसले होते, तिला सोडलंच नाही. पक्ष्यांचा एवढे मोठे मोठे थवे येत होते ना वरती आकाशात. हे बघा किती मोठे मोठे बगळ्यांची रांग. आणि हे बदकाचं पिल्ल होतं. किती सुंदर बगळ्यांची रांग, एवढ्या मोठ्या मोठ्या होत्या ना, खूपच छान खरं. बोटिंगचं पण आहे तिथं, बोटिंग सोय आहे तिथं. तरी पण भीतीच वाटते आता पाण्याची. मंदिराचा परिसर खूपच थवेच्या थवे जात होते.
आजी टाकू का खाली पाय?
पाण्याला लाटा आल्या होत्या बोटिंगमुळं. बोट येऊन गेलती ना.
खूप पटांगण मोठे असल्यामुळं माणसं सगळीकडं अशी गर्दी अजिबात नव्हतं, शांत व्यवस्थित. हे नाही का होते गाणं, एका तळ्यात बदके तिने सुरेख, ते शोभतं इथं गाणं, छान वाटतंय खरं या बदकांचं गाणं. आता आठवे ना मला. मधी विहीरच आहे. मला वाटतंय रोज सिद्धेश्वराला ताजं पाणी त्या विहिरीतून येत असेल. आणि ही समाधी आहे सिद्धेश्वरांची, लिहिले त्या समाधीवर. इथं ह्या झाडावर चिमण्या इतक्या चिव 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 करत होत्या. त्या समाधीवर तांदूळ होतं त्या खायला. माणसं भरपूर दर्शन ती घेत होती, पण गर्दी काय वाटली नाही. सगळी असं लांब लांब बसली होती. असं सूर्यास्त इतका सुंदर ना, खूप छान. दर्शन झाल्यानंतर हळूहळू हळू गेटच्या बाहेर पडलो. खेळण्याची पण दुकानं भरपूर होती.
बाबा बघ येडे.
संध्याकाळच्या वेळेस खूप माणसं लहान मुलांना घेऊन, बायका रिक्षाने गाडीनं भरपूर येते. गड्ड्याच्या यात्रेला आम्ही जातो, कधी जातो खरं जास्त करून जातोच म्हणा, कधी तरी राहते. माझी मैत्रीण आहे ना, तिचं माहेर आहे सिद्धेश्वर, सोलापूरचा सिद्धेश्वर, आणि तिचं माहेर आहे सोलापूर. मग सोलापूरचा बाळ्याचा खंडोबा गेलो दर्शनाला. इथं पण म्हटलं फोटो काढून देतात का नाही म्हणून नाही बाई आतमध्ये मी नेहरा कॅमेरा, कोणी ओरडलं की ते कसं तरी वाटतं बाई. लांबूनच फक्त दर्शन घेतलं. छान आहे सभा मंडप हे लाकडी मस्त. इथं पण नव्हती गरिबी, शांत दर्शन झालं इथं पण बाळाच्या खंडोबाचं.
इथं बायकांची ती भांडणं चालली होती दगड हलवण्यावरून. ती बाई दगडच हलवून देत नव्हती, दहा रुपये द्या म्हणायची. दुसरं कोणतरी येऊन म्हणत होते तुम्हाला इथं देवस्थानानं ठेवलंय का म्हणून काहीतरी चाललं होतं त्यांचं वादावादी. छान संध्याकाळचं दर्शन झालं खंडोबाचं. सिद्धेश्वराची पिंड खूप छान होती तिथंच. मंदिरात जातानाच आहे बघा ही पिंपळाच्या झाड.